श्री स्वामी समर्थ. Nisharaj Voice या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनत्रयोदशी आहे. तर धनत्रयोदशीला ह्या वस्तू खरेदी करा म्हणजे माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहील. पहिलं म्हणजे नागवेलीची पाने. लक्ष्मी मातेला नागवेलीची पाने खूपच प्रिय मानली जातात. त्यामुळे धनत्रयोदशीला पाच खाऊची पाने विकत आणून माता लक्ष्मीला चढवायचे आहेत आणि दिवाळी संपल्यानंतर ते पाने वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहेत. दुसरं, धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्याची दागिन्याची खरेदी करण्याची परंपरा आहे. सोने हे माता लक्ष्मीला व लक्ष्मी व बृहस्पती देवाचे प्रतीक आहे. त्यामुळे सोने खरेदी करणे खूपच शुभ मानले जाते. तीन, धनत्रयोदशीच्या दिवशी चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे. लोक चांदीचे सिक्के खरेदी करतात. या सिक्क्यावर माता लक्ष्मी व भगवान कुबेर यांचा छाप असतो. हे सिक्के घरी आणून त्याची पूजा करणे हेही खूप शुभ मानले जाते. धनत्रयोदशी दिवशी ग्रामीण भागात धन्याचे नवीन बीज खरेदी केले जाते आणि त्या दिवशी धने वाटून घेतात. त्यामध्ये गूळ मिसळून त्याचे मिश्रण तयार करून तो नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवतात. धनत्रयोदशी दिवशी धने जरूर खरेदी करावे आणि धने आपल्या आणल्यानंतर थोडेसे धने आपण ज्या ठिकाणी आपलं धन ठेवतो त्या ठिकाणी हे धने ठेवले पाहिजेत. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर यंत्र आणि महालक्ष्मी यंत्र याची पूजा करणे हेही खूप शुभ मानले जाते. धनाचे देवता कुबेर आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी दिवाळीच्या दिवशी कुबेर यंत्र आणि महालक्ष्मी यंत्र खरेदी केले पाहिजे. कुबेर यंत्र आणि महालक्ष्मी यंत्र दिवाळीच्या दिवशी या दोन्ही यंत्रांना पूजा अर्चा करून पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवल्याने कुबेर देवता आणि माता लक्ष्मी आपल्या धनाचा कायम रक्षा करतात. धनत्रयोदशी दिवशी लक्ष्मीची पावले खरेदी करणेही खूप शुभ मानले जाते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आमंत्रण दिल्याचे प्रतीक आहे. ही माता लक्ष्मीची पावले आपल्या मुख्य दरवाजासमोर आत येताना लावावीत. धनतेरसच्या दिवशी दागिने खरेदी करण्यासाठी हा दिवस खूपच शुभ मानला जातो. असे मानले जाते की त्या दिवशी खरेदी केलेल्या कुठल्याही वस्तूमध्ये वाढ होत जाते.
धनतेरसच्या दिवशी झाडू खरेदी करणेही खूप शुभ मानले जाते. यामुळे वर्षभरासाठी घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. या दिवशी झाडूला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते व झाडूची पूजा केली जाते. झाडू आपल्या घरात स्वच्छ करत असतो आणि माता लक्ष्मी आपल्या मनातील मळ साफ करून चांगले विचार आपल्या मनात भरते. धनतेरसच्या दिवशी सायंकाळी दीपदान करावे. तर तुम्ही या धनतेरसच्या दिवशी ह्या वस्तू आणा आणि लक्ष्मी मातेचं स्वागत करा. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.